आमदार Mahesh Sawant साहेब आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. मला सांगा, आज उद्धव ठाकरेंचा वाढदिवस आहे, मोठा उत्साह शिवसैनिकांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये, नेत्यांमध्ये, तुमच्यामध्ये पाहायला मिळतोय. काय पहिल्यांदा त्याविषयी सांगा.
ना आजचा दिवस म्हणजे आम्ही बाळासाहेबांचा वाढदिवस, माननीय पक्षप्रमुख उद्धवजी साहेबांचा वाढदिवस किंवा आदित्य साहेबांचा वाढदिवस हा आम्ही एक दिवाळी दसरा म्हणूनच सण साजरा करतो, कारण आमच्या ते नेत्यांचा वाढदिवस असतो आणि त्यांना दीर्घायुष्य लागो.
दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की Raj Thackeray स्वतः मातोश्रीत आले, उद्धव ठाकरेंना शुभेच्छा दिल्या, पाच तारखेचा एक मेळावा झाला होता, त्यानंतर दोन्ही ठाकरे बंधू पुन्हा एकत्र पाहायला मिळाले.
तो महाराष्ट्रात आनंद आहे, इतर पक्षीयांमध्ये थोडा हलचल झालेली आहे की हे दोन ठाकरे बंधू आल्यानंतर आपलं काय होईल म्हणून ते चिंतित आहेत, म्हणून ते मध्ये काहीतरी काड्या टाकत होते. परंतु मला वाटते की भविष्यात संपूर्ण ठाकरे परिवार आणि महाराष्ट्र परिवार एकत्र.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, खास करून मुंबई महानगरपालिकेची निवडणूक, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. दोन्ही पक्ष, दोन्ही ठाकरे असेच पुढेही एकत्र दिसतील.
बघा, आम्ही आदेशाचे पालन करतो. उद्धव साहेब डिसिजन घेणारे आमचे उद्धव साहेब आहेत आणि तिथे राजसाहेब आहेत, ते दोघं नेते दोघंही पक्षप्रमुख आहेत, ते डिसिजन घेतील त्याप्रमाणे आम्ही निवडणूक लढवू.
पण एक शेवटचा प्रश्न, पण तुमचे जे विरोधक आहेत ते म्हणतात की आता ठाकरे ब्रँड असा काय राहिलेला नाहीये.
बघूया ना, घोडा मैदान घ्या, पर्याय घ्या, परीक्षेत उतरा ना परीक्षेला, मग समजेल ठाकरे ब्रँड आहे की नाही ते.
ठीक आहे, धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईक सर, मी Devendra Kolatkar, N D T V Marathi, Mumbai.